नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शन योजनेत झाला मोठा बदल. एप्रिल महिन्यापासून लागू होणार नवा नियम. नवीन नियमांची माहिती देणारे परिपत्रक अखेर जारी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन स्कीमबाबत मोठे बदल करण्यात आलेले आहे. आता एप्रिल महिन्यापासून NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी दुहेरी सुरक्षा प्रणाली अर्थात टू फॅक्टर ऑथेंटिकेशन कार्यान्वित करण्यात येणार आहे आणि त्यानुसार आता खात्यातून पैसे काढण्यासाठी आधार कार्डद्वारे पडताळणी अनिवार्य करण्यात आलेली आहे. 1 एप्रिलपासून ही नवीन प्रणाली लागू होणार आहे. नुकतेच PFRDAने नवीन नियमांची माहिती देणारेही परिपत्रक जारी केले आहे. NPS सदस्यांना आता आधार पडताळणी आणि मोबाईलवर मिळालेल्या OTPद्वारे लॉग इन करावे लागणार आहे. सध्या NPS सदस्यांना खात्यात लॉग इन करण्यासाठी वापरकर्ता ID आणि पासवर्ड आवश्यक आहे. याद्वारेच खात्यातील बदल आणि पैसे काढणे शक्य आहे. सध्या केंद्र आणि राज्य सरकारचे नोडल अधिकारी CRA प्रणालीमध्ये लॉग इन करण्यासाठी पासवर्ड आधारित प्रणालीवर अवलंबून आहे. ते अधिक सुरक्षित करण्यासाठी ते आधार आधारित पडताळणीशी जोडले जाणार आहे आणि याद्वारे आता खात्यात लॉग इन केल्यानंतर कोणत्याही प्रकारचे बदल आणि पैसे काढणे आता शक्य आहे. नवीन नियमानुसार कसा करता येणार वापर, चला तर पाहूया. PFRDनुसार आधार आधारित लॉग इन पडताळणी NPS सदस्यांच्या IDशी आता लिंक केले जाणार आहे आणि यानंतर आधारशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला OTP टाकल्यानंतरच NPS खात्यात लॉग इन केले जाईल. लॉग इन पासवर्ड आधार पडताळणी आणि मोबाईल OTPद्वारे फक्त आधारच खाते ऑपरेट करू शकेल, इतर कोणतीही ऑपरेटर्स करू शकणार नाही. याशिवाय लॉग इन प्रक्रियेदरम्यान जर 5 वेळा चुकीचा पासवर्ड टाकल्यास खाते लॉकसुद्धा केले जाऊ शकते. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.